हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालली आहे मम्मीची सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. तर सकाळच्या स्वयंपाकामध्ये मम्मी बनवत होती अंडा करी. तसं अंडा करी जास्त नसते, कधी तरच असते. मम्मी पप्पांना जास्त आवडत नाही, त्यामुळं कधी तर एखाद्यामध्ये महिन्या दीड महिन्यातून एखाद्या दिवशी असते. तर तो दिवस आज होता. त्यामुळे कुकरला अंडी लावलेत, एका साईडला मम्मीच्या चाललेत चपात्या. आता अंडा करीसोबत चपात्या पण खूप छान लागतात, त्यामुळे तुम्ही जर खात नसाल तर एकदा खाऊन बघा, खूप मस्त लागतात. चपात्या झाल्या की त्याच तव्यामध्ये मम्मीनी कांदा भाजून घेतला, नंतर खोबरं वगैरे भाजून घेतलं. इथं खोबऱ्याचा पहिला मसाला बारीक करून घेते आणि नंतर मग कांदा टोमॅटो एकत्र भाजून घ्यायचं. कुकरमधून अंडी पण थंड व्हायला ठेवलेत. कुकरमध्ये कसं एक शिट्टी दिली की पटकन शिजतात. पातेल्यामध्ये पण कोण कोण लावतं, पण पातेल्यामध्ये कसं पंधरा वीस मिनटं तर जातात. तसं कुकरमध्ये कसं पाच मिनटाच्या आत अगदी अंडी शिजून शिजतात. म्हणजे एक कुकरला शिट्टी द्यायची, गॅस बंद करायचा आणि मग पटकन शिजतात. गॅस पण वाचते आणि अंडी पण पटकन शिजतात. तेच पातेल्यामध्ये शिजवायचं म्हणलं की पातेलं पण खूप जास्त काळं होतं, त्यामुळे मम्मी जास्त करून पातेल्यामध्ये अंडी नाही शिजवत, कुकरलाच लावते, पटकन पण होतात. आता अंडा करीचा शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड झाला आहे. तुम्हाला जर अंडा करी कशी बनवली हे बघायचं असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. एकदम मस्त आणि एकदम छान डिटेलमध्ये मी रेसिपी सांगितले. आता इथं काही डबल सांगत बसत नाही, कारण बरेच जण असं पण असतात की शॉर्ट व्हिडिओ पण बघतात आणि लाँग व्हिडिओ पण बघतात, त्यामुळे त्यांना बोर व्हायला नको. तर इथं बघू शकता अंडाकरीचा मस्त असा मसाला तयार झाला आहे. संचितला कसं अंडाकरी जास्त आवडत नाही, अंडाकरी जास्त म्हणण्यापेक्षा तो खातच नाही, ऑमलेट पण नाही आवडत त्याला, त्याला फक्त उकडलेले अंडे आवडतात. त्यामुळे त्याच्यासाठी उकडलेले अंडी दिली आणि आमच्यासाठी अंडाकरी बनवली. तर इथे बघू शकता मस्त असा आपला रस्सा तयार झाला आहे. आणि नंतर एका साईडला छोट्याशा पातेल्यामध्ये भात पण लावला होता. आणि कसं असं स्वयंपाक पटपट करायचं म्हणलं की कट्ट्यावर खूप जास्त राडा पडतो, त्यामुळं पसारा वगैरे कट्ट्यावर होता. मग जेवण झा म्हणजे स्वयंपाक झाले की पटकन गरम गरम जेवण करून घ्यायचं, पहिलं आमचं असं असतं. आणि जेवण झालं की मग जे काही काम असतील तर ते करून घ्यायची. त्यामुळं कट्ट्यावर मम्मीने चपात्या केल्या की लगेचच तिथूनच अंडाकरीची तयारी वगैरे केली. इथं लसूण वगैरे सोललेला, नंतर बरंच काय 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 पीठ वगैरे सांडलेलं होतं. तर हे सगळं आता जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं क्लीन करून घ्यायचं. सकाळचा नाश्ता नसतो, जेवणच असतं, त्यामुळं आपलं असती पटकन सकाळच्या स्वयंपाकाची थोडीशी गडबडच. तर इथं बघू शकता मस्त अशी अंडाकरी, राईस, कांदा, लिंबू आणि मस्त अशी आपली चपाती. चला या, तुम्हाला अंडाकरी खायला आवडत असेल तर जेवण करायला. मग लगेच जेवण वगैरे झालं की मग काय बाकीची घरातली कामं वगैरे आवरून घेतली. आणि आता संचितचं स्कूल सुरू होईल आणि नंतर मग आम्ही जाणार आहे, त्यामुळे संचितच्या स्कूलसाठी मला घ्यायचा होता एक स्टीलचा टिफिन. खरं तर आम्ही टिफिन आणण्यासाठी आलो होतो. मम्मीचे पण पप्पाने काय केलं, चष्मा मम्मीचा कुठं तर हरवला, त्यामुळे मम्मीने पण डोळे चेक केले आणि त्याच्यासाठी चष्मा बनवून घेतला.
नंतर आम्ही आता ऊसाचा रस पिण्यासाठी इथं बसलो. इथे एक छोटासा समोरचा मॉल आहे, या मॉलमधला पण मी एक व्हिडिओ टाकला होता. नंतर इथं रस बनवते ते इथंच बस स्टॉप आहे आणि हे बस स्टॉप सांगोल रोड आहे. सांगोलवरून येणाऱ्या बस इथं थांबतात आणि इथून नंतर डायरेक्ट अकलूजला जातात. आता जे कोण सांगोल तालुक्यातील सगळे जे कोण आहेत त्यांना माहिती आहे, आपले बघतात बरेच यूट्यूबर असे पण आपले म्हणजे यूट्यूबर नाही आपले सबस्क्रायबर आहेत, ते सांगोलमधून पण बघते असे बऱ्याच जणांना माहिती आहे. लोटेवाडीचं पण मी विचारलं होतं तर खूप जणांना लोटेवाडी पण माहिती होती. तर रस पिऊन झाल्यानंतर इथं प्रेमाचा चहा पण छान मिळतो, त्यामुळं मी आणि मम्मी दोघींनी चहा पण पिलो. चहा पिऊन झाले की घरी आलो. घरी आले की काय नेहमीप्रमाणे घरातलं सगळं आवरून घ्यायचं, स्वयंपाक करून घ्यायचा. मम्मीने बनवलं होतं तव्यातच कालवण बनवलं होतं. आता आमच्या जास्त कालवण रस्सा जास्त लागत नाही, त्यामुळे तव्यामध्येच मम्मी कधी कधी संध्याकाळचा रस्सा बनवते. नंतर भाकरी वगैरे झाल्या, जेवण केलं. आमच्या इकडं घराच्या साईडने जरा मोठाच्या मोठा साप फिरतोय, त्यामुळे आज आम्ही वरती आलो होतो झोपायला. सोफ्याच्या खुर्च्या खुर्च्या नाही सोफ्याच्या गाद्या खाली अंथरल्या होत्या, त्यामुळे संचितची चालली होती मस्ती सोफ्याच्या गाद्यांवर खेळायची. दोघांसाठी मम्मीला आणि संचितला अंथरलं होतं गाद्या आणि मी खाली झोपणार होते. तर टेबल फॅन पण आणला होता वरती. आता वरून तुम्हाला थोडंसं दाखवते. आता अंधार होता तरी पण मी मोबाईलची टॉर्च लावून व्हिडिओ काढला होता. तर असं असतं आमचं एकदम अगदी चार मिनटाच्या दिवसभराचं रुटीन बघून झालं तुमचं. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.